तुम्ही सगळे जे काही सभा घेताय, तुमचे जे काही अ, प्रचंड गर्दी असलेले मोर्चे होत आहेत, ते बीडमध्येच का होत आहेत? बीडला रणभूमी का बनवले तुम्ही?
नाही, बीडमध्ये ज्या बीडच्या जे बीड जिल्ह्यामधून ज्या मनोज जरांगेंना बेकायदा मागणीला रसद पुरवली गेली, ज्या भूमीतून मनोज जरांगेसारखा माणूस उभा राहिला आणि त्यानं ओबीसीचं आरक्षण संपवलं, त्या भूमीमधल्या लोकांनी जर मला आग्रह केला, बोलवलं तर मी जाऊ शकतो.
हं.
पण काल परवाचा कळमनुरी हिंगोली जिल्ह्यातला जो मोर्चा होता तो एक लाखापेक्षा जास्त लोकांचा होता.
हं.
बीड जिल्ह्यामध्ये तर आहेच, तिकडं नांदेड आहे, जालना आहे, परत इकडं छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, सोलापूर जिल्हा आहे, सातारा जिल्ह्यात होत आहेत, बारामतीला मी मोर्चा काढला आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे बीड जिल्ह्याची तीव्रता जास्त आहे, कारण तिथं समाजा समाजामध्ये प्रचंड मोठी दरी पडलेली आहे. ही फ्रंटची दरी आहे, फ्रंटचा सामाजिक तणाव आहे.
हं.
पण पश्चिम महाराष्ट्र असो की कोकण असो की मुंबई परिसर असो, बिहाइंड कर्टन ओबीसीमध्ये प्रचंड मोठा अंडर करंट आहे. त्यामुळे हा खवळलेला ओबीसी जर मतपेटीत रूपांतरित झाला तर भल्या भल्यांना तो घरी बसवेल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
नाही, पण मराठवाड्यातच हा अग्रेसिव्हनेस दिसतोय सगळा. पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी तेवढा अग्रेसिव्ह दिसत नाहीये तुमच्या ह्याच्यावर.
नाही, आता बारामतीला मोठी सभा झालेली आहे. माझी सोलापूर जिल्ह्यामध्ये पाटकुळ गाव, एका छोट्या गावामध्ये सुद्धा मोठी सभा झालीच ना आमची.
हं.
त्यामुळं असं काही समजण्याचं कारण नाही. पश्चिम महाराष्ट्रातले लोक बोलत नाहीत, पुढं रस्त्यावर येत नाहीत म्हणजे त्यांच्यापर्यंत बातमी पोचली नाही किंवा त्यांना कळत नाही किंवा लक्ष्मण हाके काय म्हणतायत हे पोचत नाही, असं नाही.
हं. हं.
तुम्हाला मीडियाच्याद्वारे प्रत्येक माणसापर्यंत आज डिजिटल जमाना आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
हं.
त्यामुळं आता आम्हाला कुठल्या सकाळसारख्या किंवा अजून कुठल्या पेपरमध्ये बातमी झाली पाहिजे आणि मग ते अधिकृत असा विषय राहिलेला नाही.
हं.
आता फॅक्ट आहे, तिकडे कॅमेरा सुरू होतो, ऑनलाईन सुरू होतो, माणूस बोलत जातो आणि लोक तल्लीन होऊन ऐकतायत.
हं, हं.
त्यामुळं परिवर्तनाची लढाई एवढी फास्ट असेल की कुणाला कळायच्या अगोदर इथले हे सत्ताधाऱ्यांचे, कारखानदारांचे, वतनदारांचे इमले आम्ही फक्त डिजिटल क्रांतीमधून या महाराष्ट्रामध्ये उधळून लावू, एवढं मी आत्मविश्वासानं तुम्हाला.
नाही, हे सगळे डिजिटल क्रांती वगैरे ठीक आहे. तुम्ही बीडमध्येही जेव्हा सभा घेता किंवा बाजूच्या जालन्यामध्ये घेता, तुमच्या सभांना जी गर्दी असते ही फक्त मुंडे समर्थकांचीच आहे असं सांगितलं जातं.
मग आता हिंगोलीमध्ये कोणाची होती, बारामतीमध्ये कोणाची होती, सोलापूर जिल्ह्यातल्या पेनूर पाटकुळ गावामध्ये ती कोणाची होती, मोहोळ तालुक्यातल्या, नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही मोठे मोठे कार्यक्रम आता आमचे पाईपलाईनमध्ये आहेत, मग ते कोणाचे समर्थक आहेत?
हं. हं. हं.
आता उद्या आमची अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सभा होती, ते कोणाचे समर्थक आहेत? असं काही समजायचं काही कारण नाही. हा निश्चित ज्या समाजाला सफर करावं लागलं तो समाज प्रचंड मोठ्या ताकदीनं बीड जिल्ह्यामध्ये माझ्या पाठीशी उभा राहतोय, हे मला मान्यच करावं लागेल. पण बाहेरच्या जिल्ह्यामधला ओबीसी प्रचंड ॲग्रेसिव्ह आहे, जागृत आहे. आणि बीड जिल्ह्यामधले जे सभा ज्या सभा झालेल्या आहेत त्यामध्ये धनगर समाजाच्या तरुणांचा नाईंटी नाईन पर्सेंटेज तरुणांचा सक्रिय असणाऱ्या समाजकारणात, राजकारणात हा सपोर्टच राहिलेला आहे.
हं. हं.
त्यामुळं ओबीसी जर एकत्र आला तर इथल्या राज्यकर्त्यांचे इमले उद्ध्वस्त होतील आणि ते बीड जिल्ह्यामधल्या सगळ्या आमदार खासदारांना कळून चुकलं आहे.
हं.